नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आता सध्या आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये घरोघर सुवासिनी जेवायला घालायची पद्धत आहे. आमच्याकडे पण ती पद्धत आहे. मी पण मागे सुवासिनी जेवायला घातल्या होत्या, त्याचा ब्लॉग बी टाकला होता. म्हणजे आम्ही देवदर्शनाला गेलो त्यावेळेस सुवासिनी जेव घातल्या, कारण देवदर्शनावरनं म्हणजे आपण आपल्या कुलदैवतीला जाऊन आल्यानंतर पण सुवासिनी घालण्याची पद्धत आमच्याकडे आहे. कोणी घालतं कोणी नाही घालतं, ज्याच्या त्याच्या मर्जीने. आणि आषाढ महिन्यात पण घालतात. तर सध्या आषाढ महिना चालू आहे, तर आज आहे मंगळवार आणि आज सुहासिनी जेवायला सांगितलेले आहे मला एका ठिकाणी. तर मी चालली सुहासिनी जेवायला. ते चला तुम्हाला पण दाखवते मी कुठे जेवायला चालली, काय स्वयंपाक केला आहे, कसं त्यांनी सर्व नियोजन केलं आहे. तसंच आज घरामध्ये मी पिल्लूच्या आवडीची भाजी बनवणार आहे, तर ती भाजी पण तुम्हाला दाखवते मी. तर चला. तरी सकाळी सकाळी बघा आमच्या गुलाबाच्या झाडाला किती छान फुले आलेली आहे आणि समोर असं निसर्गरम्य असं छान मनमोहक वातावरण आहे. आंघोळ झाल्यावर तुळशीला पाणी घातलं मी. ओम वृंदावन्य सोहा तुलसी तुलसी एकादशी तिळा तांदळाच्या रसी मागाल ती देशी, माझा नमस्कार विठ्ठल रखुमाईपाशी, तुलसी सी सखी सीता पार्वती तारामती मंदोदरी जनाबाई. हा मंत्र मी तुळशीला पाणी घालताना म्हणत असते. आणि माझ्यासोबत गिरिजा पण होती. गिरिजाला पण देवदेव करायला, बाप्पा करायला आवडतं. मी तिला बोलली की चल बाप्पा करायला जाऊ, की ती लगेच सोडून देते हातात जे असेल ते, आणि ती माझ्यासोबत येते. तर ती पण माझ्यासोबत आली आहे. आजी माया आजी माया तिची बडबड बडबड चालू आहे आणि माझी चालू आहे तुळशीची पूजा. तर तुळशीला पाणी घालून झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर मी छान गुलाबाचे फुलं तोडले माझ्या पूजेसाठी. आणि गिरिजाला काही फुलं तोडता येत नव्हते, ती फुलं तोडायला गेली पण तिला गुलाबाचा काटा टोचला, त्याच्यामुळे ती रडायला लागली. तिचा रडायचा आवाज तुम्हाला येत असेल. आणि तुळशीची पूजा झाल्यानंतर, सूर्याची पूजा झाल्यानंतर मी नित्यनियमाने उमऱ्याची पूजा करत असते. तर उमऱ्याची पूजा मी करते. तर गिरिजा पण आलीची परत उमऱ्याची पूजा करायला माझ्या जोडीला.
जय बाप्पा कर, चल चल जय बाप्पा करा.
हां गंध. तू सांडून देशील गिरिजा.
लाव, हे बघ, कर बाप्पा, कर, कर बाप्पा, कर जय जय बाप्पा.
ते सांडून दे, सांडून दे, सांडून दे.
घे, घे. अगं बाजा. हा, लाव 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 लाव. बस बस, दे आता. जर बाप्पाला फुल ठेव, बाप्पाला फुल ठेव. बाप्पा कर आता, कर बाप्पा, कर बाप्पा. डोकं ठेव, डोकं ठेव. जय जय बाप्पा, आमच्या गिरूला सुखात ठेवा. तर इथं गुरुच्या बाबांनी मस्त कृष्णाचे भजन लावलेले त्यांच्या मोबाईलवर आणि त्यांची एक बाजूला चालू आहे देवपूजा. तर इथे मी पिल्लूच्या आवडीची शेपूची भाजी बनवते. तिला शेपूची भाजी फार आवडते. इथं मिस्टरांनी देवपूजा केली आहे बघा, छान फुलं वगैरे मांडले त्यांनी. त्यांनी पूजा केल्यानंतर पण मी व्यवस्थित माझ्या हाताने सर्व मांडामांड करते. आणि इकडे छान ओम नमः शिवाय चालू आहे बघा. इकडे छान शेपूची भाजी केली होती टिफिनसाठी स्वयंपाकाला. शेपूची भाजी भरपूर झाली, त्याच्यामुळे दुसरी भाजी करायची आज तरी काही गरज नाही. कधी कधी एकाच दिवशी दोन दोन तीन तीन भाज्या होत्या, पण आज शेपूची भाजी मिस्टरांच्या डब्याला दिली, अजून एवढी शिल्लक आहे. मला जेवायला जायचं त्याच्यामुळे एवढी पुरून जाईल. नाही बघा, नाश्त्याला मस्त रात्रीचा भात मस्त फ्राय केला होता, रोहिणीने केला होता, खूप छान दिसतोय. पण आता मला जेवायला जायचं आहे. इकडे मस्त गरमागरम पोळ्या तयार आहे. तर स्वयंपाक झाला आहे माझा, 8:30 वाजलेले आहे. रोहिणीचं काय चाललं आहे बघते ना. तर इकडं आमची हिरोईन कपडे धुऊ राहिली. हिरोईनला थंडी वाजते, त्याच्यामुळे हिरोईननी स्वेटर घातलं आहे. रोहिणी, तुला थंडी वाजते का गं?
अहो, इकडून हवा येते.
अगं पण डोक्याला पण काहीतरी बांधून घे ना बाई.
नका नाही, ते धुणं धुता नाही येणार मग.
डोक्याला काही बांधायचं ना, धुण्याचा काही संबंध?
अहो, ते मध्ये मध्ये येतं ना स्कार्फ मग.
पॅक बांधायचं गळ्याभोवती. तर रोहिणी कपडे धुतीये आणि त्यांच्या मिस्टरांचं काय चाललं पाहते ना आता. मिस्टर सकाळी सकाळी मोबाईल घेतला का हातामध्ये?
हा, ते कशाला फोटो पाठवतो ना गाडीचे.
हा का? तुझी देवपूजा वगैरे झाली का नाही?
करायची.
तर तेजसाला आंघोळ करून त्याची देवपूजा बाकी आहे, पण आता त्यांनी मोबाईल घेऊन त्याच्या कस्टमरला काय फोटो वगैरे पाठवायचे त्याचं चालू आहे. आता चला बाकीचं आवरते मी. ठीक आहे, कसला फोटो आहे?
गाडीचा फोटो आहे.
तर आता हा हा फोटो पाठवणार का तू?
हम्म.
ते बघा, इथं तेजसने आता ही गाडी घेतली आहे, तर कस्टमरला तो फोटो पाठवल आणि मग कस्टमर गाडी फायनल करतात. असं त्याचं बिझनेसचं शेड्यूल असतं. त्याच्या बिझनेसबद्दल एवढं काही सांगितलं नाही. ही टू व्हीलर ना, आपली फोर व्हीलर बाहेर बाहेर उभी ना.
फोर व्हीलर, टू व्हीलर द्यायची.
हा, फोर व्हीलर आपली कुठे देतो बाबा, आपल्यालाच गिफ्ट भेटली आहे. <laughs> चला, इथे मस्त चहा बनवला आहे तेजससाठी मी. मला थोडासा कच घेतला, मी काही जास्त चहा घेत नाही. रोणीचा तिच्या पप्पांसोबत चहा झाला आहे, तर आता आम्ही चहा घेतो. आणि गिरू मॅडम पण उठले आहे. अगं बाई, गेले, उठली का तू? उठली? अगे बाई ग, गेलू बघा, उठले उठले खेळायला लागले. अगं बाई, डान्स करती. अगं बापले, आले बापले, कर डान्स गेलू. गेलू डान्स कर. गिलू, गिलू लई मग करती. एक दोन म्हणून दाखव, चल. आ म्हणून दाखव ना एक दोन. अय गिरू, एक आमची गिरू एक दोन म्हणते, पण तिचा काही मूड नाही सध्या. तो राजा राणी मस्त पैसे मोजू राहिले. ते चहा देऊ का तुला? डान्स कर ना. ए, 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 लई मकले ती, लई मकले ती.
कितीला?
ए, ए, लई मकले ती, लई मकले ती.
बोलले ना परत.
गुड मॉर्निंग म्हण.
म्हटलं का बरं?
Good morning. Good morning. आणि सकाळचे 11:15 वाजले. घरातील काही कामे आवरली, काही बाकी आहे. पण आता मी चालली सुहासिनी जेवायला. माझ्यासोबत गिरिजा पण चालली, तर चला. तर हे बघा, गिरू पण येते माझ्यासोबत. गिरू, हॅलो कर, हॅलो. तर चला जेवायला. तर बघा, गिरू पण आली माझ्यासोबत. आता गुरु मी चालले जेवायला सुहासिनी, गिरू कुमारिका म्हणून. तर इथे मी शेजारी दाभाडे त्यांच्या इथे जेवायला आली, मावशी मम्मीच्या इथं. त्यांनी छान रांगोळी वगैरे काढली, उमरा पूजन केले मस्तपैकी. आणि बघा माऊ किती छान दिसते. तिला उचल, तिला उचल गुरुला, गिरू रांगोळ्या पुसल. आणि बघा, खूप छान तयारी केली त्यांनी, मस्त रांगोळ्या वगैरे काढून ठेवल्या आहे. सात सुहासिनींच्या सात रांगोळ्या, सात पात्र तयार केले. हे बघा, आणि छान घर आवरून ठेवलं आहे. सर्व आवर झाली त्यांची आता. तर बघा, इथे जेवणाची सगळी तयारी झाली आहे, स्वयंपाक सगळा रेडी झालेला आहे. आणि त्यांना हे बघा, लांब वहिनी आल्या आहे मदतीला मस्त, आणि कळंबे मामी पण आलाय मदतीला. बरं झालं, मला काही यायला जमलं नाही बाई. आणि तो ओटे भरण्याचं सगळं सामान वगैरे काढलंय, मस्त सगळं आवरलंय. मी काही मदत करू का तुम्हाला? भजे वगैरे करू का? हे बघा, ह्या आहे दाभाडे ताई. दाभाडे ताईंनी मस्त छान स्वयंपाक केला. आता आम्ही छान जेवण करतो.
लेट गेलं तरी.
कुमारिकांची पहिले धुवा वहिनी.
त्यांची ड्युटी संध्याकाळपर्यंत.
ह्या खऱ्या.
लेट गेलं तर चालतंय बुवा असं.
आमच्या या प्रकाराला
जे जे पप्पा केलं तुझ्या मावशीनी, जे जे पप्पा केलं मावशीनी.
म्हणजे हे का? पण पंचिंग संध्याकाळी उशिरा.
मावशीला आशीर्वाद दे, आशीर्वाद दे मावशीला.
आता कळलेलं काय
उजव्या हाताने द्यायची, उजव्या हाताने.
पण मी रोज 9:30, 9:30.
Welcome.
निघता तुम्ही.
9:30ला होतं.
जेवण करायचं ना?
9 ते 32.
जेवण करायचं ना गेलं तुला? जेवण करायचं ना बेटा?
मावशी.
रोज म्हणजे 15 मिनिटं आधी उठते. मी आता 6:30ला.
सेकंद येत आहे ना सेकंद येऊ राहिले ना.
जे होतं तेच होतं. तुम्ही का बरं टोपी घातली?
तिला आंघोळ घातली आणि लगेच बाहेर आणले, मग घेते का गारव्याने लगेच सर्दी होते ना.
नीट बस, नाही मी घरी ठेवून येईल बघा मग.
ए, नीट बस. तो लय शहाणा आहे.
ते बघ, ती गिरू कशी शांत बसली, दादा शांत बसला, कसं शांत बसायचं आणि मांडी घालायची. बाप्पा करतोय ना आता आपण.
काय हा, दे.
ताप, सर्दी, मांडीवर घे रात्री.
आणि गिरूला बघा, गिरूला दाखव इकडे. गिरूला किती छान हळदी कुंकू लावलं. गिरूचा बाप्पा केला मावशी मम्मीने. आमच्या गिरू किती छान दिसते. आता सानूचा बाप्पा करते. सानू दाखव.
पाहायला लावलं.
चानू, जेवायचं तुला चानू?
आज काही नाही घातला.
जेवायचं ना?
वीरू.
मला वाटलं आज कावेरी सुट्टी घेतली काय.
नाही नाही, आज सुट्टी धर. त्यांच्या शाळेत आहे ना हे होतं, आज शिबिर होतं.
ए वीर,
तुला लावू का?
हा ड्रेस तुम्ही शिवला असेल ना हो घरच्या घरी?
हा, मी शिवला.
छान आहे. गिफ्ट होती का तुमची?
अजून एक आहे शिवायचं आहे त्याला.
माझी होती बरं का, मी पण शिवलाय. इडला एक शिवला आणि
तुझ्या लावला काय ना, माझ्या पण लावलं.
तर ज्या सुहासिनी जेवायला येतात ना, त्यांच्या अशा पद्धतीने पाय धुवून हळदी कुंकू लावण्याची पद्धत आहे. तर मावच्या मम्मीने सर्व सुहासिनींचे पाय धुतले, त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं, कारण सुहासिनी हे देवीचं रूप म्हणून असतं. त्या जेवायला आल्यानंतर त्यांना देवी समान त्यांची पूजा वगैरे करतात. तर सर्व मावच्या मम्मीने व्यवस्थित केलं. मी पण मागे केलं होतं सुहासिनी जेव घातला त्यावेळेस. तर मावच्या मम्मीने छान सगळं आवरलं आणि सर्व सुहासिनीचे त्यांनी पाय वगैरे धुतले, हळदी कुंकू वगैरे लावून त्यांची छान पूजा वगैरे केली. हात तेव्हा धुवायचे, आता खूप म्हणजे असं नणंद भाऊ हां त्या ठिकाणी.
हाय, हॅपी बर्थडे टू you. तिला असं वाटतं आपण
हॅपी बर्थडे कोणाचा? कोणाचा आहे? आजीचा आहे का? आजीचा करू आपण हा?
आपण आजीचा करू.
आजीच राहिली आता.
तिला एवढं माहित होऊन गेलं आपण हॅपी बर्थडे. आपला बचत गट झाला का नाही चालू अजून?
काय
आता आम्हाला विचार अध्यक्ष तुम्ही.
बंद करून टाका, मरू दे. आता.
आणि इथे मस्त पुरणपोळी, सार भात, दूध, भजी, मेथीची भाजी, वरण भात, कुरडई, पापडी, लिंबू आहे मस्तपैकी छान. आणि सगळ्यांना ताटं वाढले, मस्त रांगोळ्या वगैरे काढल्या, सगळ्या सुहासिनी आलाय, सगळ्या बसल्या जेवायला. आम्ही सगळ्या बसलोय, अजून एक सुहासिनी ती जेवायला. हे बघा इथं कमबे मामी आहे, तिकडे रोहिणी आहे.
हा हा, या या. वाट.
सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. बोल अंबे माते वदनी कवळ घेता
की जय. नाम घ्या श्रीहरीचे, सहजावन होते नाम घेता फुकाचे.
जीवन करी जीवात्मा
अन्न हे पूर्ण ब्रह्म, जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. अंबे माता की जय.
महालक्ष्मी महासरस्वती
राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
आमचे छान जेवणं झाली आणि जेवणं झाल्यानंतर मावच्या मम्मीने आमच्या छान ओट्या वगैरे भरल्या आणि छान वाटलं. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.